नमस्कार शिवणिव मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे शरद पवार गटाच्या दुसऱ्या यादीत भिवंडी आणि बीड मतदारसंघातील उमेदवारी जाहीर झाली आहे बीड मध्ये बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली आहे यापूर्वी शिवसंग्राम संघटनेचे प्रमुख ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा होती मात्र ऐनवेळी त्यांचे तिकीट कापल्याची चर्चा आहे दरम्यान बजरंग सोनवणे यांचं नाव घोषित झाल्याने ज्योती मेटे यांनी मोठा निर्णय घेतला आहे दरम्यान महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांना बीड लोकसभा निवडणुकीची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसंग्रामचे नेते ज्योती मेटे अपक्ष उमेदवारी लढण्याची तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे दोन दिवसानंतर कार्यकर्त्यांशी भेट घेऊन लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भातील अधिकृत भूमिका स्पष्ट करणार अशी माहिती ज्योती मेटे यांनी दिली आहे महाविकास आघाडीकडून ज्योती मेटे यांच्या नावाची होती शरद पवारांसोबत बैठकही झाल्या होत्या शेवटी मी लोकसभा निवडणूक लढावी ही लोकांची आणि शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे स्वर्गीय लोकनेते विनायक मेठे यांच्या अपघाती निधनानंतर मराठा चेहरा म्हणून ज्योती मेटे अपक्ष परिणाम कारक ठरू शकतील असे जानकरांचे मत आहे एवढंच नाही तर ने भाजप नेते पंकजा मुंडे ने यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे बजरंग सोनवणे यांना पंकजा मुंडे यांच्या विरोधात उतरवण्यात आले आहे या जागेवरून शिवसंग्राम संघटनेचे जा प्रमुख ज्योती मेटे यांच्या नावाची चर्चा होती मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेटे यांना आपले गोड ठेवण्यात यश मिळवला आहे त्यानंतर बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे एवढंच नाही तर बजरंग सोनवणे यांनी काही दिवसांपूर्वी अजितदादांची साथ सोडून शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला आहे आता ज्योती ज्योतिमेटे यांनी अपक्ष निवडणूक लढवली तर या जागेवर तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा